तुम्हाला ही लक्षणं जाणवतात का? जसे लघवीला करताना जळजळ होणे, लघवीला वारंवार जावं लागणे, ओटीपोटात दुखणे, ताप येणे, रात्री चार पाच वेळेस उठावं लागणे, लघवीला अडथळा येणे, लघवीचा वास येणे किंवा लघवीमध्ये रक्त पडणे. तुम्ही पुरुष असले किंवा महिला असले, हे लक्षणं आहे ना युरिन इन्फेक्शनचे असू शकतात. युरिन इन्फेक्शन म्हणजे उन्हाळी लागणे. उन्हाळी लागणे म्हणजे पाण्याचं प्रमाण कमी होणे शरीरामध्ये आणि आपण कमी पाणी पिल्यामुळे, आपली प्रतिकारशक्ती कमी असल्यामुळे आपल्याला इन्फेक्शन होतो. आता हे बहुतांश वेळेस कसं आहे की आपली प्रतिकारशक्ती कमी असली तरच आपल्याला युरिन इन्फेक्शन होतो आणि साहजिकच आहे की हे इन्फेक्शन आपोआप तर जाणार नाही. क्वचितच असं होतं की जर आपण पाणी भरपूर पिले पिले तर मग प्रतिकारशक्ती चांगली असली तर नाहीसे होऊन जातात हे इन्फेक्शन. पण बहुतांश वेळेस असे जर तुम्हाला आढळले हे लक्षणे तर गरजेचं आहे की तुम्ही त्वरितच डॉक्टरांचा सल्ला घेऊन ह्याच्यासाठी ट्रीटमेंट चालू करणं गरजेचं आहे. कारण जर हे इन्फेक्शन लवकरात लवकर जर आपण ट्रीट केलं तर मग हे नाहीसे होतात आणि परत परत येण्याची शक्यता फार कमी होऊन जाते. अधिक माहितीसाठी तुम्ही Nerlikar hospital Gangapur road इकडे संपर्क साधू शकतात आणि आमच्या इंस्टाग्राम, फेसबुक पेजला फॉलो करा.